जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज सगळे शिवप्रेमी ट्रेकर्स आपल्या महाराष्ट्रातले आज शुक्रवार शनिवार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही सगळे आज कलावंतीन या गडावरती आलेलो आहे. आता आठ वाजलेले आहेत. सकाळी पाचला सुरू केला होता आम्ही. राय रायगड जिल्ह्यातला पनवेलपासून जवळजवळ एक पंधरा वीस किलोमीटर आणि पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर आणि मुंबईपासून सत्तर ते ऐंशी किलोमीटर असा कलावंतीन गड आहे. ते शेजारी प पर्व परबर गड आहे हा. तर आम्ही आज सगळे ह्या गडावरती आलेलो आहेत. आणि हे हा सोहळा जो आहे हा कलावंतीचा सोहळा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच सोहळा आहे. आणि या सोहळ्यावरती येताना परबरा माची इथून याला अर्धा तास इथून पायऱ्या चढून हे सगळे आमचे शिवप्रेमी आज या गडावर आलेले आहेत. आणि आज महाराजांना वंदना म्हणून आम्ही छोटंसं महाराजांसाठी एक सॉन्ग म्हणतोय. खरा स्वधर्म हा पुला जरी का कठीण झाला, तरी हाची अनुष्ठीला भला देखी. स्वयं स्वयं शस्त्र देशार्थ हाती धरावे, तर लढावे टिपूला रणी वा मरावे. तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, तयाचा रू गेला मावरी. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. भीती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय महाराष्ट्र,
जय! जय! जय शिवाजी! जय भवानी! महादेव! जय महाराष्ट्र!
नेमकं व्हिडिओ काढायची होती मला तुमचा.
या.